न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का? कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतींच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
जेष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांचं निधन. वयाच्या 87व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. तसेच साईबाबांवरती प्रथम चित्रपट त्यांनीच काढला होता व संपूर्ण भारतभर साईबाबांचा प्रचार प्रसार झाला. त्यांचा जन्म 24 जुलै 1937 साली झाला होता व मृत 4 एप्रिल 2025 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव हरिकृष्ण गिरी गोसावी असे होते. संपूर्ण भारतातील दशनाम गोसावी समाजवरती शोककळा पसरली आहे. तसेच BBS news चॅनलचे संचालक भरत गोसावी व त्यांचे परिवारातर्फे तसेच नाशिक जिल्ह्यात दशनाम गोसावी समाजातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.